अट्टल घरफोडी करणारा गुन्हेगार जेरबंद. यवतमाळ जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी घरफोडी व इतर गुन्हेसह तब्बल तीस घरफोड्या करणारा अट्टल गुन्हेगार याला स्थानिक गुन्हे शाखेने मुद्देमालासह जेरबंद केले आहे. यवतमाळ जिल्ह्यात चार घरफोड्या गेल्या काही दिवसात घडल्या होत्या. पुसदमध्ये शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शंकरनगर येथील रहिवासी लक्ष्मीनारायण अयोध्याप्रसाद जयस्वाल यांचे घर चोरट्याने फोडून पावणे आठ लाखांचा मुद्देमाल लंपास केला होता. या कामी विविध शोध पथके तयार करण्यात आली होती. या घटनेचा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शोध घेत असताना गोपनीय माहितीच्या आधारे अट्टल घरफोडी करणारा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार फिरोज खान साहेब खान, राहणार तुकाराम बापूवाड, मुखरे चौक, तालुका पुसद याने केला असल्याची गोपनीय माहितीद्वारे व तांत्रिक पुराव्याच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पुसद कॅम्प पथक यांना मिळाली. येथील पोलीस अधिकारी अंमलदार त्याचा शोध घेत असताना पंधरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान सदर गुन्हेगार पुसद येथे असल्याची माहिती मिळाली. सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्ण नीतीचा वापर करत येथील माहूरफाटा येथे सदर आरोपीला जेरबंद केले. त्याने जिल्ह्यात घरफोडीचे सतरा गुन्हे केल्याची कबुली दिली. अमरावती जिल्ह्यात ग्रामीणमध्ये पाच गुन्हे, वाशिम जिल्ह्यात चार गुन्हे, एकूण तेरा घरफोडी अशा एकूण तीस घरफोड्या केल्याची कबुली त्याने दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पवन बनसोड, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनुने, पोलीस निरीक्षक परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सायबर क्राईम अमोल पुरी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदर आरोपीवर नेर, घाटंजी, महागाव, वसंतनगर, डिग्रस, दारव्हा, आर्णी, पुसद शहर, मोर्शे, अमरावती ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. आरोपीकडून एकशे चौतीस ग्रॅम सोन्याचे व चारशे एकवीस ग्रॅम चांदीचे दागिने, मोटरसायकल व मोबाईल, रोख रक्कम त्रेसष्ट हजार पाचशे रुपये असा एकूण अकरा लाख सव्वीस हजार आठशे रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.